अमरावती जिल्ह्याच्या अंजनगाव नगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यात आले. अशातच उमेदवारी अर्ज छाननीच्या दिवशी निवडणूक विभागानं वंचित बहुजन आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आकाश राऊत व प्रभाग क्रमांक सातचे नगरसेवक पदाचे उमेदवार यांना उमेदवारी अर्ज भरताना पाच सूचक न लावल्यानं अपात्र ठरवलेलं होतं. मात्र जेव्हा उमेदवार अर्ज भरणं सुरू होतं तेव्हा या उमेदवारांनी आपल्यासोबत पाच सूचक घेऊन निवडणूक विभागाकडे गेले, परंतु निवडणूक विभागानं फक्त एकच सूचक पाहिजे असं उमेदवारांना म्हटलं. परंतु छाननीच्या दिवशी निवडणूक विभागानं या दोन्ही उमेदवारांचा अर्ज अर्ज हा अपात्र ठरवलेला होता. त्यानंतर निवडणूक विभागाच्या दालनात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार व अधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. यानंतर या दोन्ही उमेदवारांनी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय चोरपगार यांना या संदर्भात माहिती दिल्यानंतर संजय चोरपगार यांनी निवडणूक विभागाच्या विरोधात न्यायालयात धाव घेत याचिका दाखल केली. न्यायालयात वकिलांच्या युक्तिवादानंतर अखेर न्यायालयानं वंचित बहुजन आघाडीचे दोन्ही अपात्र उमेदवार पात्र ठरवले. आज वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष संजय चोरपगार यांच्या अथक प्रयत्नानंतर हे दोन्ही उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले.
तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय भीम. मी संजय चोरपगार, जिल्हा प्रमुख, वंचित बहुजन आघाडी अमरावती पश्चिम. पत्रकार परिषद याकरिता ठेवली आहे, आमचे अंजनगावमधले दोन उमेदवार होते. एक नगराध्यक्षासाठी होता आकाश राऊत म्हणून आणि दुसरा वार्ड क्रमांक सात म्हणून अझरुद्दीन नावाचा एक उमेदवार होता. त्यांनी नामांकन अर्ज भरलं भरले तेव्हा सूचक पाच सोबत नेले होते, परंतु खालचे जे निवडणूक अधिकारी होते त्यांनी पाच सूचक न लावता त्यांना एकच सूचक लावायला सांगितला. आणि छाननीच्या दिवशी जेव्हा छाननी झाली त्या छाननीमध्ये माझ्या आमच्या दोन्ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना तिथल्या निवडणूक अधिकाऱ्यांनी म्हटलं की तुम्ही पाच सूचक का नाही लावले? तेव्हा या उमेदवारांनी म्हटलं, साहेब तुम्ही आम्हाला एकच सूचक लावायचा लावला. नाही नाही, पाच सूचक पाहिजे. मी उभा होतो, मी जिल्हा अध्यक्ष असल्यामुळे ते लोक माझ्याकडे आले, माझे उमेदवार, आणि मला विचारलं की साहेब हे निवडणूक अधिकारी आम्हाला हाकलून देत आहेत. मी म्हटलं कशाला हाकलून देत आहेत? तर ते म्हणतात की तुम्ही पाच सूचक नाही लावले, आमच्याकडे पाच सूचक सध्या तयार आहेत, परंतु ते पाच सूचकचे फॉर्मसुद्धा घ्यायला तयार नाही. म्हणून मी पुन्हा त्या निवडणूक अधिकाऱ्याला भेटलो, शिवसाहेबांना भेटलो आणि त्यांना म्हटलं साहेब कसं काय? तर नाही म्हणे ते तुम्ही निवडणुकीच्या दिवशी जेव्हा फॉर्म भरला तेव्हा पाच सूचक लावले नाही म्हणून तुमचे फॉर्म रिजेक्ट करण्यात येत आहेत. मी म्हटलं साहेब बरोबर नाही तुमचं. हे म्हटलं एक मागासवर्गीय उमेदवार आहे, मातंग समाजाचा उमेदवार आहे आणि एक मुस्लिम समाजाचा उमेदवार आहे, दोन्ही म्हटलं अल्पसंख्याक आहेत म्हटलं, हे यांच्यावर तुम्ही अन्याय करत आहे, लोकशाहीचा गळा गळा घोटत आहे आणि तुम्ही म्हटलं यांना म्हटलं उभे राहण्यावर वंचित ठेवत आहे, असं मी त्यांना बोललो. आणि ते म्हटलं नाही नाही तुम्हाला काय करायचं आहे करा म्हणे, तुम्हाला जे करता येईल ते करा म्हणे, आम्हाला काही घेणं नाही. ते मगरुरीची भाषा बोलले. म्हणून आम्ही आमचे पक्षाचे ज्येष्ठ नेते संतोष रहाटे साहेब आहेत, वकील साहेब आहेत ते अकोल्याचे, त्यांच्याकडून दाखल आम्ही याचिका दाखल करून घेतली आणि अपील दाखल करून घेतली. अपील दाखल करायला आम्ही रियाज वकील साहेब आहेत यांच्याकडे आलो. यांनी हे आणि आमचे विनोद शिरसाट म्हणून अंजनगावचे वकील साहेब आहेत, संजय आठवले वकील साहेब आहेत, सुमित चक्र वकील साहेब आहेत, यांच्या सर्वांना आम्ही घेऊन कोर्टात याचिका दाखल केली. आज रियाज वकील साहेबांनी कोर्टात आर्ग्युमेंट केलं आणि वकील साहेबांना जज साहेबांसमोर आमचा मुद्दा प्रस्तावित केला.
सविस्तर वृत्तांत माझे मोठे भाऊ संजूभाऊ यांनी तुम्हाला सांगितलेलाच आहे. संजूभाऊने सांगितल्यानुसार अन्याय झालाच होता दोन्ही उमेदवारांवर. एक उमेदवार आकाश राऊत हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार होते, तर अझहर हा प्रभाग क्रमांक सातचा नगरसेवक पदाचा उमेदवार होता आणि त्यांच्यासोबत काय घडलं हे भाऊंनी सांगितलेलंच आहे. आम्ही न्यायालयीन लढाई लढलो आणि आम्हाला याच्यातच खूप आनंद आहे की आम्ही ज्या बेसिकवर, ज्या तत्वावर आम्ही लढाई लढलो त्यात आम्ही जिंकलो. आणि महत्त्वाची भूमिका माझे मित्र विनोद शिरसाट अंजनगाव येथील वकील आहेत, माझे चांगले मित्र आहेत, आमच्या सर्वांचे चांगले मित्र आहेत. त्यांनी भूमिका घेतली, मी त्यांना सहकार्य केलं. माझ्या वतीनं जेवढं काही मला करता येईल कायदेशीर बाबी मी पूर्ण करण्यास त्यांना सहकार्य केलं. तसंच मलासुद्धा माझे माझे मित्र सुमेन चक्रे, संजय आठवले व इतर माझे जे सहकारी होते, आम्ही सर्वांनी मिळून एक मोठी लढाई आम्ही लढलो आणि त्यामध्ये आम्ही जिंकलो. यात आम्हाला खूप आनंद झाला. आणि महत्त्वाचं म्हटलं म्हणजे जो अन्याय होणार होता, आज जर का ते वंचित राहिले असते उभे राहण्यात, तर याचा अर्थ असा झाला असता की पुढं मागं या अशा मगरूर जे अधिकारी जे आहेत त्यांची हिंमत वाढली असती. आणि आज आम्ही ही लढाई लढून मगरूर अधिकाऱ्यांना दाखवून दिलं, कायद्यापेक्षा मोठं काही नाही, तुम्ही काही करा, न्याय आजही आहे आणि आमचा न्यायावर विश्वास आहे, न्यायालयावर विश्वास आहे. बस एवढंच मी बोलेल.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.